हे बघा मित्रांनो, एक उंदीर किंवा या घुशी वगैरे जे असतात त्या बघा जमीन कसं पकडून येतं, होल तयार केले बघा या ठिकाणी. उंदीर असतात म्हणजे खायच्या वस्तू सुद्धा नेल्या त्यांनी आतमध्ये. हे बघा, एखादरी बिस्किट दिसतंय, पण हे पूर्ण आतून भिंत म्हणजे माती वगैरे होती तिथे, एवढं होल वगैरे नव्हतं तिथे. पण घुशीने उंदरांनी पूर्ण म्हणजे एवढा मोठा होल केला त्या ठिकाणी. हे बघा, म्हणजे किती म्हणजे चतुर असतात ते प्राणी पूर्णपणे. हे बघा, म्हणजे त्याने हे खोदकाम वगैरे कसं काय केलं असेल ते देव जाणे. आणि एवढा मोठा त्याने आतमध्ये होल केला असेल, आपण ते मोजून जर बघितलं अंदाजे पाच दहा फूट तरी त्याने आतमध्ये नेलं असेल आरामात. आता आपल्याला जर एवढं कमी जागेमध्ये जर हे एवढा खड्डा जर करायचा असेल तरी आपल्याला शक्य नाही होणार मित्रांनो. पण हे उंदीर मामा, घुशीताई हे कामातले चतुर असतात, पटाईत असतात एकदम. हे बघा कसला होल केला या ठिकाणी.